नमस्कार मित्रांनो, कावीळ वर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक व्यक्तींना, लहान मुलांना कावीळ होत असते. अशा वेळी आपण दवाखान्यामध्ये हजारो रुपये खर्च करत असतो. काही घरगुती उपाय करून आपण हा कावीळ 100% दूर करू शकतो. मित्रांनो, यावरील पहिला उपाय आहे, नीट समजून घ्या. पांडुरोग सुद्धा या कावीळला म्हणतात. शरीरात रक्त निर्माण करण्यासाठी आवश्यक असणारे पदार्थ सेवन करण्याची क्षमता नसेल तर 2 तोळे लिंबाचा रस दर 2 तासांनी घ्यावा. पिवळे पडलेले शरीर रक्ताच्या लालीमुळे चमकायला लागेल. त्यानंतर दुसरा उपाय आहे, 1 मूठ हरभऱ्याची डाळ 2 ग्लास पाण्यात भिजत घालावी. सकाळी डाळ काढून त्यात समप्रमाणात गूळ घालून सकाळ संध्याकाळ खावी. 1 आठवडा हा उपचार केल्यावर कावीळ कमी होतो. तहान लागल्यावर डाळीचेच पाणी प्यावे. मित्रांनो, त्यानंतर तिसरा उपाय आहे, काविळाच्या रुग्णाकरिताही दोडक्याचा रस अत्यंत उपयुक्त आहे. याच्या पानाची भाजी करून खाल्ल्यास किंवा रस पिल्यास कावीळच्या रोगापासून मुक्ती मिळते. पानाच्या या रसात लिंबाचा रस मिसळून प्यावा, जेणेकरून तो स्वादिष्ट बनेल. मित्रांनो, अशा पद्धतीने घरी बसल्या तुम्ही कावीळ किंवा पांडुरोग सहजरित्या दूर करू शकतो. त्यानंतर चौथा उपाय आहे, मुख्य म्हणजे काविळाच्या रुग्णाकरिता मुळी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणजे मुळा या रुग्णांनी सकाळच्या वेळी कच्चा मुळा खाणे आवश्यक आहे. यांच्या पानांचा रसही अत्यंत उपयुक्त ठरतो. मित्रांनो, मुळाच्या पानाचा रस सुद्धा उपयुक्त आहे. त्यासाठी कावीळ झालेल्या व्यक्तीने नक्की हा उपाय केला पाहिजे. पाचवा उपाय आहे, कावीळ झालेल्या व्यक्तीने उसाचा रस घेतला तर एका आठवड्यात त्यांचा आजार बरा होऊन जातो. मित्रांनो, असे हे 5 उपाय आपण कावीळ झालेल्या व्यक्तींना सहजरित्या घरी बसल्या करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.